हो हो ना. ना जवळ ते आहे ते त्याच्या गाडीवर पैसे शिकवले ते मामाच तिकडे गणेशपूरला. हम्म. हो, सरपंच असतील.
मित्रांनो,
बरं.
आज सतरा फेब्रुवारी
नाही, पंधरा तीन हप्ते दिले आता तिच्या गाडीवर. तिथं आपल्या डायरेक्ट गाडी व्यवस्थित लावता नाही.
दोन हजार चोवीस.
हम्म. बाबा शनिवारी लावून देते काय.
थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे रात्रीचा.
तरी मी ते माझा चक्कर लावलं म्हणून आहे गाडी किती लागली सरपंचाची. ते विचारलं ना का रे गाडी घेतल्या म्हणे हो म्हणे. हम्म.
सर्वांना आवाज येतो?
नाही ना आता काही जायचं त्याच्यावर.
नमस्कार दादा, मानेसाहेब नमस्कार.
हा, आता साईड देऊन जरा
आज सतरा मे दोन हजार चोवीस, म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस डोक्यावर येऊन थांबलेत.
खाऊ ना. हा.
नमस्कार भाऊ, अजिजपूर.
म्हणून गेलं का मग पळून.
आणि आज आपण दुष्काळी भाग दोन हजार तेवीस चोवीस झालेले दोनशे बोरवेल पॉईंट.
काय झालं मग?
दुसरा मुद्दा आहे सुपरहिट दीडशे प्लस साधारण पंचवीस आणि फेल पंचवीस.
गोवा आला.
सर्वात जास्त फेल कमी खोलीवर घेतलेले बोर पॉईंट तेवीस. दुष्काळी भागातील यश सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के. सर्वांना आवाज येतो?
नाही का गेलं लग्नाला गेलो.
सततचा दुष्काळ, पाणी शोधक हजर नाही, त्यामुळे शेतकरी लाईनपर्यंत पोहोचू शकला नाही.
ते लग्न काय
या पंचवीस फेलमधले जे काही कारण आहे आणि काही शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही, वारंवार येतो येतो म्हणून, त्यांच्याबद्दल पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये माफी मागतो.
फार म्हणलं चांगलं झालं की भेट दिली ना आलो मग.
कारण मित्रांनो, प्रत्येक माणूस हा प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. देवसुद्धा प्रत्येकापर्यंत पोहोचू शकला नाही.
पण.
आपण माणसं आहोत. दुष्काळी भागातील पाणी ट पाणी टंचाई आणि मिळालेलं पाणी यावर सुद्धा आजच्या या लाईव्हमध्ये आपण बोलणार आहोत.
कधी येणार, काय येणार याबद्दल सध्या अजून दोन दिवस तर काही सांगता येणार नाही. ऑनलाईन दिलेले बोर पॉईंट सहा शंभर टक्के सक्सेस, त्यांची नावं माझ्याकडे नाहीत. कृपया लाईव्हला जर ते असतील तर कमेंट करून सांगावं. आजसुद्धा एक ऑनलाईन दिलेला बोर पॉईंट सुपरहिट झाला आहे सव्वा इंची पाण्याने. आणि शेवटचा पॉईंट आहे की मिळालेल्या पाण्यात समाधानी नाही. आणि आजची वेळ कोणती आहे पॉईंट घेण्याची ती सुद्धा महत्त्व, तो विषयसुद्धा लक्षात घेण्यासारखा आहे. मोबाईल नंबर बऱ्याच मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे. सतत फोनला कंटाळल्यामुळे मी नंबर बंद केला आहे मित्रांनो. आणि सर्वांना शब्द देऊन येतो येतो म्हणून सर्वांपर्यंत पोहोच पोहोचता येत नाही मित्रांनो. जमिनीतील आणि निसर्गातील पाण्याचा जो काही अंदाज आहे, Havaman andaj जसा असतो तसा जमिनीतल्या पाणी शोधकाचा हा अंदाज असतो. यामध्ये कोण किती टक्के यश कमवतो ते त्याच्या मेहनतीवर आणि समोरच्या शेतकऱ्याच्या नशिबावर डिपेंड असतं. आणि त्याचं डेअरिंगसुद्धा त्या ठिकाणी असलं पाहिजे की लाईनपर्यंत पोहोचणं. आता सुरुवातीचा दुष्काळी भाग दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही रूट आपण या वेळेला केला आहे, सर्वांना माहीत आहे आपण सतत या वर्षाला दुष्काळी भागामध्ये फिरलो. कुठल्याही पाण्याच्या भागामध्ये आपण या वर्षाला पॉईंट दिलेलं नाही की ज्या भागामध्ये पाऊस भरपूर आहे अशा भागामध्ये आपल्याला सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के यश मिळालं आहे. मला वाटतं यश बऱ्यापैकी आहे. या माझ्यापेक्षाही चांगले पाणी शोधक महाराष्ट्रामध्ये आहेत. तीनशे पॉईंट प्लस साधारण पंचवीस पॉईंट सुरुवातीला आपण साधारण जे काही बोरपॉईंट झालेले आहे पंचवीस पॉईंट, तर जी काही बीडमधली परिस्थिती आहे किंवा नाशिकमधली परिस्थिती आहे, जळगाव धुळ्याकडली परिस्थिती आहे, या भागामध्ये अक्षरशः शंभर लिटर किंवा पन्नास लिटर पाणीसुद्धा जे काही पॉईंट आत्तापर्यंत चालत होते त्यामधनं येत नाही, त्यांना पाचशे हजार लिटर पाणी मिळतंय. म्हणजे काही ना काही प्रमाणात यश त्या ठिकाणी सुद्धा मिळालंय. प्रत्येक शेता शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोठं पाणी मिळत नाही.
आणि फेल झालेले पंचवीस पॉईंट, त्यामध्ये तीन पॉईंट खोलीवरती गेलेले आहेत जे फेल गेलेले आहेत, साडेपाचशे साडेसहाशे असा एक पॉईंट कुंथलगिरी, दुसरा आहे आळेफाटा आणि तिसरा आहे पाथर्डी. असे पाचशे सहाशे गेलेले पॉईंट फेल आहेत. पण त्यापेक्षाही खाली लाईन असू शकतात, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना दाखवलेलं आहे. मग त्या भागातील त्या शेतकऱ्यावरती डिपेंड आहे की त्याला किती फुटावरचं पाणी पाहिजे आणि किती फुटापर्यंत तो प्रयत्न करू शकतो. सर्वात जास्त फेल गेलेले पॉईंट आहेत कमी खोलीवर गेलेले पॉईंट, दीडशे, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे. आता तुम्हा सर्वांना माहीत आहे या वर्षाला परिस्थिती दुष्काळी भागातली कशी आहे. दोनशे अडीचशे फुटावरच्या सुद्धा लाईन अक्षरशः ड्राय झालेल्या आहेत. आता काही शेतकऱ्यांना वाटत असेल की माझा पॉईंट फेल गेला आहे आणि माझ्या बाजूच्या शेतकऱ्याला पाणी आहे दीडशे फुटाला किंवा शंभर फुटाला किंवा अडीचशे फुटाला, परंतु प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये वरच्या डेप्थचं पाणी या वेळेला मिळणं अशक्य आहे. त्या शेतकऱ्याला वरती आहे म्हणजे तुम्हाला मिळणार आहे हा गैरसमज आहे दादा. फेल गेलेल्यांसाठी आपण काही करू शकत नाही, परंतु आपण वाट पाहायला पाहिजे की समोरचा येणारा जो काही पाऊस काळ आहे त्यानंतर आपल्या पॉईंटला कदाचित पाणी येऊ शकतं आणि तो पॉईंट चांगल्या प्रकारे पुढच्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला साथसुद्धा देऊ शकतो. कारण तुम्ही खर्च केलेले पैसे हे परत येणार नाहीत, परंतु म्हणतात ना की सब्र का फल मीठा होता है, त्यामुळं थोडा धीर धरावा आणि पॉईंटला हा पावसाळा गेल्यानंतर पुन्हा एकदा चेक करावं जे काही बावीस पंचवीस पॉईंट आपल्या या वर्षाचे फेल झालेले आहेत. मित्रांनो, आपलं कुठलंही झाकलेलं नसतं वस्तू, म्हणजे जे काय आहे ते आपण उघड सांगतो. शंभर टक्के यश मी कधीच आत्तापर्यंत कुणाला सांगितलेलं नाही. माझं काम आहे शोधणं आणि ज्या शेतकऱ्यांना माझा राग आला असेल की मी येतो येतो म्हटलो आणि आलो नाही, मित्रांनो भाड्याची गाडी असूनसुद्धा चार किंवा पाच पॉईंटच्या वरती माझे पॉईंट होत नाहीत. मी शंभर टक्के मेहनत करतो की प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळावं, नाही मिळालं तर माझा त्याला विलाज नाही.
आणि सततच्या दुष्काळामुळं यावेळची परिस्थिती जी आहे, जी काय आहे नाशिकची असेल किंवा इकडली आपली गंगापूर, वैजापूर किंवा धाराशिव या भागातली असेल, ही खूप बिकट परिस्थिती आहे. आता धाराशिवमध्ये आपला आत्तापर्यंत एकही फेल पॉईंट नव्हता मागच्या वर्षापासून, परंतु तिथंसुद्धा आपल्याला यावर्षी एका पॉईंटला अपयश पाहायला मिळालं. खूप छान पॉईंट होता, खोलीमध्ये कुठेतरी फसगत आपली त्या पॉईंटला झाली, जो कुंतलगिरीमधला आहे. कारण या भागातले शेतकरी सरासरी खोलीवरती जा जाण्याचं डेअरिंग ठेवतात, त्यामुळं जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना त्या ठिकाणी यश आलंय. आणि दुसरा पॉईंट त्याच वेळचा दिलेला, पहिल्या दिवशी धुरळा गेला आणि बारा तासामध्ये अक्षरशः चाळीस फुटाला पाणी बोरवेलचं लागलं, म्हणजे एक सव्वा इंच पाणी त्या पॉईंटला आहे. त्यामुळं बोरचं पाणी वरती आलं म्हणजेच बोरला पाणी आहे असं नाही, तो बेर तो बोरवेल फेल झालाय असं नाही, पाऊस नाही हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि आजची परिस्थिती ही शेवटची वेळ आहे पावसाची, त्यामुळे या वेळेला चांगले चांगले बोरवेल हादरलेले आहेत. आणि तुम्ही जर या शेवटच्या दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये पॉईंट घेतला असेल, माझ्याकडून घेतला नसेल तरीसुद्धा सांगतो की तुम्ही एवढा पावसाळा जाईपर्यंत त्या बोरची वाट बघा आणि जे काही तुमचे पंचवीस तीस हजार पन्नास हजार काय जे काही पॉईंटला खर्च झाला असेल, अजून एक आशा त्यामागं आहे की पाऊस काळ झाल्यानंतर तो बोर पॉईंट चालू शकतो. त्यामुळे बोर बुजवून पुन्हा पुढच्या वर्षाला दुसरा बोर घेण्यापेक्षा वाट बघा. ऑनलाईन दिलेले सहा पॉईंट आपले शंभर टक्के सक्सेस झालेले आहेत. यावरनं लक्षात येतं की नशिबाचा सुद्धा काहीतरी भाग असतो. आणि आता बुलढाणा जळगावमधले काही पॉईंट आपले बाकी राहिलेले आहेत, यावेळच्या रूटमध्ये सुद्धा ते ॲडजस्ट करता आलेले नाहीत. मित्रांनो, माझी आंबा बाग तुम्ही बघितली असेल, कांदासुद्धा बघितला असेल, कांदा या वर्षालाच मी टाकला, परंतु मी माझ्या शेताकडे दुर्लक्ष करून, माझ्या गॅरेजच्या बिझनेसकडे दुर्लक्ष करून तुमच्यापर्यंत येतो, काहीतरी तुम्हाला पाणी मिळावं माझ्या प्रयत्नातून, यासाठी हा सगळा उन्हातानामध्ये खटाटोप होता.
नक्कीच साहेब, दोन पॉईंट पाच इंच चालणारे बोर पॉईंट बंद पडलेत. आता शिरूरचे दादा गायकवाड, त्यांचा बारा वर्षापासून जो पॉईंट कधी बंद पडला नव्हता तो दीड महिन्यापासून संपूर्ण ड्राय आहे. होऊ शकतं तुम्ही काल परवाला किंवा या पंधरा दिवसामध्ये घेतलेल्या पॉईंटला तुम्हाला पुढच्या पंधरा वर्षामध्ये सुद्धा पाणी कमी पडणार नाही, परंतु आज त्यामध्ये पाणी आलेलं नाही किंवा अतिशय कमी पाणी त्या ठिकाणी तुम्हाला लागलेलं आहे. विचार करण्याची गरज आहे की हे साल कसं आहे, हा दुष्काळ कसा आहे आणि आता महिना कोणता आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर विचार करून तुम्ही जे काही पॉईंट घेतलेला आहे त्याला एक पाऊसकाळ गेल्यानंतर नक्कीच चांगल्या पद्धतीनं पाणी चालेल अशी मला आशा आहे. आणि जो काही ड्राय भागामध्ये आपला सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के या वर्षाला सक्सेस रेट आला आहे, मला वाटतं बऱ्यापैकी आहे. मित्रांनो, खूप वाईट वाटतं एखाद्या शेतकऱ्याचा पॉईंट फेल गेल्यानंतर, परंतु ज्या गोष्टीला काही विलाज नाही त्यावर पश्चाताप करून उपयोगसुद्धा नाही. शंभर टक्के पाणी मिळणार, शंभर टक्के हा शब्द आपल्या डिक्शनरीत नाही, कारण बचाटे देव नाही, हा फक्त एक पाणी शोधक आहे. बचाटेला काही जमिनीच्या पोटामध्ये दिसत नाही, तो त्याच्या अनुभवातून की बाबा या या लाईनमध्ये पाणी मिळतं आणि अशा पद्धतीच्या लाईन या ठिकाणी आहे, या क्षेत्रामध्ये आहे आणि एवढा एवढा या लाईनच्या खोलीचा अंदाज आहे. मी खोलीसाठी तुम्हाला बरेच लाईव्ह करून दाखवलेले आहेत, जसे पाथर्डीमध्ये, बीडमध्ये असतील, आसपास आपले तेवीस लाईव्ह आहेत, त्यामध्ये बावीस सक्सेसफुल आहेत. एक आंबेजोगाईचा फेल झालेला आहे, जो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला काही मिळाला नव्हता लाईव्हचा. परंतु यश अपयश हे शंभर टक्के माणसाच्या हातात नाही, आपल्या हातात आहे फक्त प्रयत्न करणं. पाणी शोधकाने किती प्रयत्न केलेत आणि त्यानंतर शेतकऱ्याने किती प्रयत्न केलेत ते पाणी खोदण्यासाठी, ह्या दोन बाजू बाजू महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर अपयश आलं तर शेवटी नशिबाला दोष देण्याशिवाय दुसरा विलाज नाही. परंतु प्रत्येक वेळची लढाई ही माणूस हारत नसतो, त्यामुळे हार मानायची नाही, परंतु लढायचं कधी? आज भयानक दुष्काळ आहे आणि आज दुष्काळातलं शेवटचं टायमिंग आहे, शेवटची वेळ आहे. आपण अशा वेळेला लढाई खेळतो आहोत की ज्या वेळेला आपल्याकडे सैन्याची ताकद नाही आणि जे काही मिळालंय त्यात समाधानी राहणं या दुष्काळामध्ये गरजेचं आहे. आता अपेक्षा खूप असतात. मी लाईन चेक केल्यानंतर सांगतो या ठिकाणी तुम्हाला दोन इंच पाणी मिळू शकतं, नेमकं त्या ठिकाणी पिण्यापुरतंच पाणी येतं, परंतु ते तुम्हाला नव्हतं पहिले, त्यामुळे आज पिण्यापुरतं जरी काढतोय तरीसुद्धा आपल्याला यश मिळालंय दुष्काळामध्ये हे समजणं गरजेचं आहे. आता प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात, प्रत्येकाचे स्वप्न वेगळे असतात. चांगलं पाणी मिळालं म्हणते म्हणजे काहीतरी या दुष्काळामध्ये आपल्याला पुन्हा आपल्या शेतीला आधार होईल, काहीतरी चार पैसे त्यामधनं मिळतील, या दृष्टिकोनातून शेतकरी हा आपली जमापुंजी किंवा पैसे त्या ठिकाणी खर्च करत असतो की जेणेकरून मला पाणी मिळेल आणि लागलेला खर्चसुद्धा वसूल होईल आणि भविष्यामध्ये मला चांगल्या पद्धतीचा फायदा या पाण्यापास पाण्यापासून होईल. त्यामुळे मी प्रत्येक वेळेला सांगत असतो की शेवटी काही गोष्टी नशिबावर सोडावं लागतात. आज मिळालं नाही म्हणजे उद्या मिळणार नाही. काही मंडळी म्हणतात की आमच्या नशिबामध्येच पाणी नाही, परंतु ज्यानं तुम्हाला सांगितलंय की तुमच्या नशिबामध्ये पाणी नाही, थोडंसं गफलत त्याची झाली असावी. तुमच्या नशिबामध्ये किती वर्ष पाणी नाही हे सांगणं तो त्या ठिकाणी विसरून गेलाय. तुम्ही आसपासच्या बोरवेलचा अनुभव घेतला असेल. काही लोकांना सतत दहा वर्ष पाणी मिळतं, दहा वर्षापर्यंत अथक प्रयत्न करून दुसऱ्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, त्याच पॉईंटचं ते पाणी शोधतात की बाबा याला खूप पाणी आहे, हे पाणी मला मिळालं तर माझं खूप छान होईल. परंतु ते पाणी पन्नास पॉईंट होऊनसुद्धा दुसऱ्याला घेता येत नाही. तेच पाणी सहजरित्या एखाद्या शेतकऱ्याला दहा वर्षानंतर मिळून जातं. तर हे सगळे नशिबाचे भागसुद्धा मानावं लागतील.
आणि आपलं काम आहे फक्त प्रयत्न करणं. आणि मला वाटतं प्रयत्नातून या मोठ्या दुष्काळामध्ये मला त्या देवानं बऱ्यापैकी यश दिलं, बऱ्यापैकी साथ दिली आणि तेवढी मेहनतसुद्धा मी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये केली. आता प्रत्येकापर्यंत पोहोचायचं असतं. मोटर चालू केल्यानंतर फक्त वीस मिनिटे चालली, यात पाणी पाहणाऱ्याचा काही दोष नाही, शेवटी सगळं विश्वास आहे. साहेब, परंतु आता परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे यावरचा विचार आपल्याला करायचा नाही. पाऊस काळ झाल्यानंतर तो पॉईंट कसा चालतो त्यानंतर आपल्याला समजता येईल की खरंच आपल्या नशिबाचा दोष आहे. चांगले आहे सोनूने साहेब, धन्यवाद. अकोला ओलावा गेलेला बोरवेल चालेल का? नक्की चालू शकतो. नव्वद नव्वद नाही, मी म्हणतो की पंच्याण्णव टक्के चान्सेस आहेत. ओला नाही, संपूर्ण ड्राय गेलेले बोरवेलसुद्धा पाऊसकाळ गेल्यानंतर उन्हाळ्यामध्ये सुद्धा चालू शकतात. त्यामुळे बोर पॉईंट बचाटेनेच दिला आहे असं नाही, कुठल्याही पाणीशोधकाने दिला असेल, पानाड्याने दिला असेल किंवा तुम्ही स्वतःच्या मनाने खोदला असेल तरीसुद्धा या भयंकर परिस्थितीमध्ये आज जमिनीच्या पोटामध्ये पाणी नाही. आता तुम्ही बाकीची परिस्थिती पाहिली तर जे काही सर्वसाधारण उपनद्या आहेत त्या नद्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी असतं, परंतु यावेळेला या वर्षाला कुठल्याही उपनदीला पाणी जनावरांना पिण्यासाठी सुद्धा नव्हतं. फक्त काही तुरळक नद्या सोडल्या, गोदावरी, गंगा या नद्यामध्ये सध्या तुम्हाला पाण्याचे पाणी पाहायला मिळतंय. यावरनं तुम्ही दुष्काळाचा विचार करणं गरजेचं आहे. ते सुद्धा जे काही डॅम या नदीवरती आहेत त्यामुळे या नद्यांना पाणी आहे. आपण वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि प्रयत्न करूयात ज्यांचा विश्वास असेल. बघा, आणखी यानंतर जर पाऊस लांबला किंवा काही दिवस आला नाही, आत्तापर्यंत चाललेले बोरवेलसुद्धा आठ दिवसानंतर कायमचे बंद पडू शकतात. त्यामुळं या वर्षात घेतलेला बोर पॉईंट किती दिवस चालणार आहे हे सांगणं अवघड आहे. पाऊस काळ जवळ आला आहे, त्यामुळं शांतता घेणं किंवा वाट पाहणं ही काळाची गरज आहे. आणि यावेळेला खूप मोठं पाणी मिळ मिळावं याची अपेक्षा करणं हे चुकीचं आहे, असं मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. पुन्हा एकदा काही शेतकरी आपल्यासोबत जर सुरुवातीला जोडलेले नसतील तर त्यांना आजचे मुद्दे एक शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो की कोणत्या विषयावर तुमच्या सर्वांना मला बोलायचं होतं. दुष्काळी भाग दोन हजार तेवीस चोवीसचे झालेले दोनशे बोरवेल, सुपरहिट झालेले दीडशे बोर पॉईंट, समाधानकारक पंचवीस म्हणजे ज्याला पिण्यापुरतं पाणी येतं हजार पाचशे लिटर असे, फेल झालेले पंचवीस, साधारणतः सक्सेस रेट किंवा यशस्वी रेट सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के दुष्काळी भागामधला, म्हणजे टोटली सगळा एक आराखडा आपण तयार केला आणि त्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. सततचा दुष्काळ, त्यामुळे सुद्धा पाणी टंचाई भीषण आहे. पाण्याची खूप शेतकरी बांधवांना त्यांच्या जनावरांना गरज आहे. पाणी शोधक हजर नसल्यामुळं लाईनपर्यंत कदाचित शेतकरी पोहोचू शकला नाही, कारण मी कुठल्याही पॉईंटला लाईव्ह हजर राहू शकत नाही. मी ज्या वेळेला बीडमध्ये लाईव्ह पॉईंट केले असतील त्यानंतर लाईव्हचा विषय संपुष्टात आलेला आहे. ऑनलाईन बोर सहा शंभर टक्के यशस्वी, ते सुद्धा शेतकरी कमेंट करतील की हो बचाटेने आम्हाला ऑनलाईन पॉईंट दिला होता. तर एवढं सगळं आपल्यासमोर मांडायचं होतं आणि आपल्या सर्वांना सांगायचं होतं की जे काही पॉईंट झालेले आहेत ते आपण या वर्षाला या वर्षाला बुजवू नका. कदाचित आणि या पंचवीस पॉईंटमध्ये जे काही वीस पॉईंट आहेत, वीस किंवा बॉ बावीस, ते दोनशे अडीचशे फुटापर्यंत ड्रिल झालेले पॉईंट आहेत. एखादा कदाचित असू शकतो चारशे साडेचारशे, परंतु त्यामध्ये खोलीवर गेलेले फक्त तीनच पॉईंट आहेत. कुंथलगिरी, त्यानंतर पाथर्डी, पाथर्डी मोठादेवी या ठिकाणचा एक, पाथर्डीमधला नाही आहे, मोठादेवीमधला आहे, मला गावाचं नाव आठवत नाही, तिथलंच कुठंतरी गाव आहे परिसरामधलं. आणि एक आहे पुण्याचा दत्तात्रय साहेब, त्याला पाणी मिळालं होतं परंतु पाणी फार काळ टिकू शकलं नाही ड्रिल होईपर्यंत. बोर फेल गेला असं नाही, लाईन मिळाली परंतु लाईनला पाणी तेवढं टिकलं नाही, त्यामुळे तो सुद्धा फेलच मानावा लागेल.
चला मित्रांनो, सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. जवळपास पंचवीस पॉईंटचे व्हिडिओ आपल्याकडे आलेले आहेत, म्हणजे पंचवीस पॉईंट हिट झालेले आहेत आपल्या या आठवड्यामध्ये. आपल्याकडं व्हॉट्सअपमध्ये शोधावं लागतील, डाउनलोड झाले नसतील तर पुन्हा एकदा विनंती करतो सर्वांनी व्हिडिओ रिटर्न टाका, जेणेकरून. आणि असे काही पॉईंट आहेत की ज्यातनं एअर पास झाला आहे, त्यानंतर टेस्टिंग केल्यानंतर त्याचे रिझल्ट येणार होते. असे आहेत की ज्यांनी व्हिडिओच काढले नाही आणि मोटर टाकल्यानंतर व्हिडिओ टाकतो. मित्रांनो, मला नाही वाटत कोणी व्हिडिओ टाकणार आहे, कारण ज्याचं त्याचं काम भागलं. आणि जी काही कमेंट आलेली होती मला एक, ती कमेंट मला आता काही फारशी आठवत नाही, पण तो शेतकरी शेतकऱ्याचं मत होतं की बऱ्याच दिवसापासून मी तुम्हाला फोन केला, येतो येतो म्हटले, तुम्ही लबाड आहात, चाटबाज आहात. आता प्रत्येकापर्यंत पोहोचणं हे माझ्याकडून शक्य नाही. माझ्या मागंसुद्धा काही जिम जबाबदाऱ्या आहेत. ज्या भागामध्ये गेलो त्या भागामध्ये मी त्या शेतकऱ्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आणि माझी स्वतःची गाडी नाही, त्यामुळे काही ठिकाणी टाळाटाळ होते. काय होतं, गाडीवाल्याला वाटतं पळावं, त्याचं रनिंग व्हावं, त्यासाठी तो सुद्धा टाळाटाळ करतो. तर आत्तापर्यंत तीन गाड्या मी चेंज केल्यात भाड्याच्या, तरीसुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि एका दिवसाला चार किंवा पाच पॉईंट होतात. रात्रात न झोपूनसुद्धा एवढा हायवेला आम्ही फिरतो रात्री बेरात्री, कुणासाठी की आपल्या शेतकऱ्यांना, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आपल्या प्रयत्नातून काही लोकांचं भलं व्हावं यासाठी हे सगळे प्रयत्न होते. काहींचा बोर फेल गेला असेल त्यांना माझा विलाज नाही, मी त्या ठिकाणी प्रयत्न केलेत. तुम्ही किती प्रयत्न केलेत आणि तुमच्या नशिबामध्ये काय होतं ते मला माहीत नाही, कारण मी एक माणूस आहे आणि माणसाला त्या गोष्टीचा शोध लावणं हे अशक्य आहे. धन्यवाद. शुभरात्री.